हाय फ्रेंड्स, कशा आहात? मस्त ना? मस्तच राहा. तर फ्रेंड्स, आज आपण एकदम मस्त असं स्मोकी फ्लेवरचं जबरदस्त टेस्टी लागणारं green matan पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. यासाठी मी या ठिकाणी 2 मोठे कांदे घेतलेले आहेत. यातला 1.5च कांदा मी मसाल्यासाठी वापरणार आहे. अर्ध्या कांद्यावर मी मटण फोडणीला टाकणार आहे. 20-25 लसणाच्या पाकळ्या, आल्याचा तुकडा, कोथिंबीर, 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या तिखटाच्या हिशोबाने घ्यायच्या आहेत. अर्धा किलोसाठी मी हे प्रमाण घेतलेलं आहे. फक्त एवढाच मसाला आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा आहे. खूप सिंपल रेसिपी आहे. नेहमीप्रमाणे कांदा तेलात भाजून त्यामध्ये मी मटण टाकून घेतलेलं आहे. मटण मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यामध्ये हळद आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलेलं आहे. यामध्ये आपण गरम पाणी टाकून घेणार आहोत. नेहमी मटणामध्ये गरम पाण्याचाच वापर करायचा असतो, नाहीतर ते दांडरतं किंवा विरमतं. तर आता मी या ठिकाणी दाखवत आहे की वरती जो फेस येतो तो आपल्याला गॅस मोठा करून घालवून घ्यायचा आहे, नाहीतर मग शिट्टीमधून पाणी बाहेर येण्याची शक्यता असते कुकर लावल्यानंतर. तर अशा पद्धतीनं मी शिट्टी लावलेले आहे आणि हे मटण मी शिजवून घेणार आहे व्यवस्थित. जो मसाला मी दाखवला होता तो सर्व अशा पद्धतीनं एकदम छान असा बारीक वाटून घेतलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आता कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये तमालपत्र टाकलेलं आहे. तुम्हाला आवडत असेल तर गरम मसाला देखील तुम्ही थोडासा यामध्ये खडा गरम मसाला टाकू शकता. आता मी मसाल्याचं वाटण यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि हे वाटण आता आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आपण मसाल्यामध्ये सर्व कच्चा मसाला वापरलेला आहे, त्यामुळे आपल्याला हा व्यवस्थित भाजायचा आहे. जवळपास 10 मिनिटे आपल्याला हा मसाला भाजायचा आहे. मटण या ठिकाणी व्यवस्थित शिजलेलं आहे. त्यातलं पाणी वगैरे काही काढून घ्यायचं नाही, पाण्यासकटच आपल्याला सर्व यामध्ये टाकायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता की जवळपास 10 मिनिटांनी अशा पद्धतीचा गोळा तयार होतो. छान असा मसाला भाजलेला आहे. मसाला व्यवस्थितच भाजून घ्यायचा आहे, नाहीतर तो कच्चा लागतो खाताना. त्यानंतर मी आळणी पाण्यासहित यामध्ये मटण टाकलेलं आहे. म्हणजे अक्री मटण म्हणतो ना, ते आपल्याला यासाठी वापरायचं आहे. आणि आता व्यवस्थित मसाल्यामध्ये मी मटण मिक्स करून घेतलेलं आहे.
यामध्ये आपल्याला थोडंसं चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. मला थोडंसं पाणी कमी वाटलं म्हणून मी टाकलं आहे. तुमच्या जर मटणामध्ये पाणी जास्त असेल तर एक्स्ट्रा पाणी टाकायची गरज नाही. तर आता आपल्याला फक्त मसाल्यापुरतं मीठ यामध्ये टाकून घ्यायचं आहे. हळद मी टाकलेली नाही, तुम्हाला हवी असेल तर हळदसुद्धा टाकू शकता, पण हिरवा कलर राहावा यासाठी मी हळद टाकलेली नाही, नाहीतर मग याचा रंग बदलून जाईल. मीठ यामध्ये फक्त प्रमाणबद्ध टाका, टेस्ट करून मग आपल्याला पुन्हा मीठ कमी वाटलं तर वाढवायचं आहे. आता यातलं पाणी मी पूर्णपणे आटवून घेणार आहे झाकण ठेवून. मटण तर ऑलरेडी शिजलेलं आहे. एक 2-3 मिनटं मी छान अशी वाफ देऊन घेणार आहे. तर 2-3 मिनिटांनी पाहू शकता अशा पद्धतीनं हे झालेलं आहे. आता आपण स्मोक देऊन घेऊ. यासाठी मी 2 ढोबळी मिरची या ठिकाणी घेतलेले आहे, टॅमॅटो 2 घेतलेले आहेत, कांदा माझ्याकडे मोठा आहे त्यामुळं मी एक कांदा घेतलेला आहे. तुम्ही याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता याचे आपल्याला चौकोनी तुकडे करून घ्यायचे आहेत. तुम्ही तुम्हाला आवडेल त्या आकारात कट करून घेऊ शकता. जो कांदा मी दाखवला त्यातला पाऊणच कांदा मी घेतलेला आहे. तुम्ही याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता आपण स्मोक देऊन घेऊ. यामध्ये मी 2 चमचे पाणी टाकलेलं आहे. तर आता तव्यामध्ये मी तेल घेतलेलं आहे आणि गॅसची फ्लेम मोठी ठेवून तुम्ही पाहू शकता मस्त असा धूर सुटलेला आहे तेलाला. तवा थोडासा बाजूला करून घ्यायचा आहे जेणेकरून गॅसच्या फ्लेमच्या संपर्कात येईल. पाहू शकता मस्त असा स्मोक बसलेला आहे, एकदम सुंदर घमघमाट सुटतो, अक्षरशः बाहेरपर्यंत वास सुटतो या स्मोकचा. यासाठी थोडीशी प्रॅक्टिसची गरज आहे. तुम्ही 2 ते 3 वेळा केल्यानंतर तुम्हाला हे जमेल, आणि नसेल तर थोडासा तवा अशा पद्धतीनं बाजूला धरायचा आणि मग अशा पद्धतीनं स्मोक बसू शकतो. आणि किंवा हे जरी जमलं नाही तरी तुम्ही फक्त तव्यामध्ये अशा पद्धतीनं हे सर्व साहित्य भाजून घेऊ शकता, त्याने देखील स्मोक बसतो. तर जेवढं आपण व्हेजिटेबल्स घेतलेले आहेत तेवढ्यापुरतंच मी मीठ यामध्ये टाकलेलं आहे, म्हणजे मग मिठाचं प्रमाण बरोबर होतं. तर आता तव्यामध्ये पुन्हा आणि हे भाजून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही, मी दाखवते की असा तवा तिरका करून देखील तुम्ही स्मोक देऊ शकता, तुम्हाला जर त्या पद्धतीनं जमलं नाही तर. तरी देखील ह्या व्हेजिटेबल्स व्यवस्थित भाजल्या जातात.
अशा पद्धतीनं खमंग खरपूस असं भाजून घ्यायचं आहे आणि हे सर्व आपल्याला मटणामध्ये टाकायचं आहे. अर्धा किलो मटणाचं प्रमाण मी या ठिकाणी सांगितलेलं आहे सर्व. आता हे टाकल्यानंतर आपल्याला लगेचच व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून एक 2-3 मिनटं वाफ देऊन घ्यायची आहे. अतिशय अप्रतिम टेस्ट येते या ग्रीन मटनला, तुम्ही नक्की करा. मी नेहमी हे मटण घरामध्ये करते. तो जो स्मोकचा आणि जे मोठी मिरची किंवा ढोबळी मिरची आपण यामध्ये टाकलेली आहे त्याचा अप्रतिम फ्लेवर या मटणाला लागतो. वरून थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि पाहू शकता मस्त असं green matan तयार झालेलं आहे. ही रेसिपी तुम्ही लिहून ठेवा किंवा सेव्ह करून ठेवा, खूप सुंदर होते, अप्रतिम होते आणि एकदा नक्की नक्की ही रेसिपी ट्राय करा माझ्यासाठी. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज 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 लाईक करा. लाईक केलं नाही तर मला समजत नाही की तुम्हाला माझे व्हिडिओज आवडतात की नाही. तर 31साठी नक्की ही डिश ट्राय करा. तर फ्रेंड्स, मटण हे नेहमी भाकरीसोबत खावं आणि चिकन हे नेहमी चपातीसोबत खावं, पण शेवटी कसे ज्याची त्याची चॉईस असते. तुम्ही कशासोबत खाता हे नक्की मला कमेंट करून सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा नवीन रेसिपीसह. तोपर्यंत पाहत राहा आपला खवय्यांचा परिवार स्वादाविष्कार. धन्यवाद.